श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. आपण पाहिलं की चिदंबर महास्वामींनी आणि त्यांचे बंधू प्रभाकर या दोघांनी अवघ्या 1.5 वर्षामध्ये वेद वेदांतादी सर्व अध्ययन परिपूर्ण केलं. नवे नवे लोकांना वाटू लागलं की साक्षात नरनारायणाचेच हे अवतार आहेत. हे चिदंबर महास्वामी लहानाचे मोठे होऊ लागले. बाल चिदंबर हळूहळू हळू लहानाचे मोठे होऊ लागले. क्रमाक्रमानं त्यांच्या आयुष्याच्या जीवनाच्या टप्प्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती कशा अनंत लीला त्यांनी केल्या याचं चरित्र व्याख्यान पाहत असताना आज आपल्याला त्यांच्या बाल्यावस्थेतली एक लीला आपल्याला पाहायची आहे. शिक्षण एकीकडे पूर्ण झालेलं होतं आणि एक दिवशी असा प्रकार घडला मजेचा की होसूर नावाचं एक गाव आहे कर्नाटकात. त्या होसूर नावाच्या गावामध्ये मार्तंड दीक्षितांचा एक शिष्य राहत होता. आता त्या शिष्यानं काय केलं की आपल्या गुरुजींना म्हणजे मार्तंड दीक्षितांना विनंती केली की आमच्या घरी गुरुजी आपण या. का या? तर आमच्या घरी गजगौरीचं व्रत आहे आणि त्याचा संकल्प सांगायला, त्या गजगौरी व्रताचं पूजा उद्यापन पूर्ण करण्यासाठी, त्या गजगौरी व्रताच्या परिपूर्णतेसाठी आपण आमच्या घरी यावं अशी प्रार्थना त्यांनी मार्तंड दीक्षितांना आपल्या गुरुजींच्या चरणी केली. आता प्रकार असा मजेचा घडला की मार्तंड दीक्षित काही कारणाच्या निमित्ताने अन्य ठिकाणी जाणार होते. ते त्यावेळेला तिथं पोचू शकत नव्हते आपल्या शिष्याच्या घरी गजगौरी व्रतासाठी. ते सहज मुखामधून बोलून शब्द त्यांच्या बाहेर पडले. ते म्हणाले, मी नाही आलो म्हणून कशासाठी अडायला पाहिजे, हा चिदंबर आहे ना, तो येईल आणि तो पूजा सांगेल. चिदंबर महास्वामी म्हणजे बाल चिदंबर त्या होसूर गावामध्ये पोहोचले नुकतीच मुंज झालेला आणि आता ज्ञानार्जन केलेला 8-10 वर्षाचा कोवळा मुलगा तो त्या मार्तंड दीक्षितांच्या शिष्याच्याकडे गेला. म्हणजे एका अर्थाने पाहिलं तर आपल्या गुरुजींचा पुत्र आपल्या घरी आता पूजेला येतोय याचा आनंद त्या शिष्याला फार झाला होता. त्यांना आपल्या मंडळींना सांगितलं, पत्नीला सांगितलं की अगं गुरुजी नाही येणार, माझे गुरुजी नाही येणार, पण गुरुजींचा पुत्र जो स्वतः अधिकारी असा आहे, साक्षात शिवावतारी आहेत, ते आज गजगौरीचं व्रत सांगायला तुला येत आहेत. अहोभाग्य म्हणाले तुझं. गजगौरीचं व्रत म्हणजे काय? एक मातीचा हत्ती तयार केला जातो, त्या हत्तीवरती गौरी म्हणजे भगवती विराजमान आहे आणि त्या गजगौरीचं व्रत संकल्पपूर्वक षोडशोपचार पूजा करून नैवेद्यार्पण करून करायची पद्धत असते. आता चिदंबर महास्वामी पोचले, बाल चिदंबर पोचले, वय 8-10 वर्षाचं लहान असं वय. त्यांचं वय पाहता क्षणी त्या जमलेल्या ज्या स्त्रिया होत्या त्यातली पहिली दुसरीला म्हणते की अगं गुरुजी आले असते तर बरं झालं असतं, हा मुलगा आहे, हा काय संकल्प सांगणार, आणि आज तुझ्या पतिराजांनी असं कसं काय केलं, हा लहान पोरगा कसा काय घरी बोलावला, याला नीट मंत्र तरी म्हणता येतील का? कानात चर्चा चालू आहे एकमेकीच्या. चिदंबरांनी ते ओळखलं बरं का, आणि हळूच शब्द त्यांच्या मुखातनं बाहेर आले. ते म्हणाले आमचं वय लहान आहे, जसं आम्हाला जमेल तशी पूजा संकल्प आम्ही तुम्हाला सांगू, वडिलांच्या एवढं आमच्याकडे काही नाही, परंतु जशी काही जमते पूजा तशी मी सांगण्याचा प्रयत्न करीन. आज माझ्याकडनं जशी वेडीवाकडी पूजा भगवतीची गजगौरीची करता येईल तशी मी तुम्हाला सांगेन, तुम्ही करून घ्या. म्हणून अतिशय नम्र भाव ठेवून ती लीलाच होती भगवंताची, शिवचिदंबरांची, दत्तावतारी चिदंबर महास्वामींची. झालं, पूजेला सुरुवात झाली, पूजेची सगळी मांडणी झाली आणि ती स्त्री बसली, तिच्या मैत्रिणी सगळ्या आजूबाजूला येऊन बसल्या आणि संकल्पासाठी शिवचिदंबरांनी आचमन करायला सांगितलं. आचमन झालं, आचमनानंतर संकल्प सुरुवात झाला, संकल्प झाला, गजगौरीच्या व्रताची सुरुवात झाली आणि यथासांग ज्याला म्हणतात की नाही, सगळं षोडशोपचारी पूजा सगळी सांगायला सुरुवात केली. काय चमत्कार घडला? चमत्कार असा घडला की शिवचिदंबरांनी पूजा पूर्ण केली, भोजन प्रसाद घेतला आणि परत आपल्या मुरगुड गावी परत येऊन पोहोचले. पण इकडे दुपारची वेळ झाल्यानंतर ती घरातली त्या जो जो मार्तंड दीक्षितांचा शिष्य होता, ज्याच्या घरी हे पूजेला गेले होते, त्याची पत्नी माझघरामध्ये घरामध्ये झोपलेली असताना चिदंबर स्वामींच्या स्पर्शानी तो जो मातीचा हत्ती तयार केला होता आणि त्याच्यावरती जी गौरी विराजमान होती, त्या हत्तीला स्पर्श झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा झाल्याचा परिणाम तो हत्ती, मातीचा हत्ती घरभर चालू लागला.
काय चरित्रात वर्णन आहे. तो हत्ती चालू लागला, त्या हत्तीवर बसलेली गौरी चालत चालत पुढे आली आणि ती सगळी पूर्ण घरभर तो हत्ती, मातीचा हत्ती गरगर गरगर फिरतोय, वरची ती भगवती देवी दिसते. काही केल्या कळेना. शेवटी त्या पत्नीने जरा डावीकडे जावं तर तो हत्ती त्या पत्नीचा शोध घेत पुढे पुढे यायचा. ती माझघरात आली की तो स्वयंपाक, ती स्वयंपाकघरात की तिच्या पाठीमागे, अंगणात, खळ्यामध्ये, सगळीकडे. शेवटी ती त्राही त्राही झाली आणि तिने आपल्या पतींना सांगितला हा किस्सा. आणि पतिराज ज्या वेळेला परत मुरगोडला आले आणि चिदंबर महास्वामींच्या वडिलांच्या कानावर हा किस्सा घातला, किस्सा ठेवला की अहो म्हणाले तुमच्या पुत्राने येऊन पूजा केली आणि ते आता हत्ती जो आहे तो जिवंत होऊन घरभर फिरायला लागलाय. मार्तंड दीक्षितांना काय करावं तेच कळेना. त्यांनी आपल्या पुत्राला जवळ बोलावलं, म्हणाले बाळ तू नेमकी पूजा केलीस म्हणजे काय केलंस? ते म्हणाले मी गेलो, संकल्प केला, यथासांग पूजा केली आणि म्हणाले आलो घरी प्रसाद घेऊन. त्यामुळे तिकडे हत्ती चालू लागलाय प्रत्यक्ष. मग मार्तंड दीक्षितांच्या आज्ञेने स्वामी महाराज तुम्हीच जाऊन तुमची ही लीला आवरती घ्या म्हणून मग स्वतः चिदंबर स्वामी पुन्हा एकदा त्या होसूरला पोचले आणि तो जो हत्ती होता त्या हत्तीमध्ये जी प्राणशक्ती निर्माण झाली होती ती प्राणशक्ती समंत्राने परत काढून घेऊन, मंत्राच्या शक्तीने काढून घेऊन त्या हत्तीला परत पूर्ववत निर्जीव केलं. म्हणजे काय ही लीला आहे बघा अगाध शिवचिदंबरांची, दत्तावतारी चिदंबर दीक्षितांची, की फक्त स्पर्श मात्रे त्या मातीचा हत्ती सजीव झाला आणि तो चालू लागला. अशी एक सुंदर लीला, बाललीला त्यांची सांगितली जाते. आणखीन एक लीला आहे, ती इतकी जबरदस्त आहे की एकदा मार्तंड दीक्षितांच्या बरोबर चिदंबर महास्वामी हळ्ळीहळ नावाचं गाव आहे, त्या हळ्ळीहळ गावात गेले आणि त्या हळ्ळीहळ गावाला गेल्यानंतर एक रामचंद्र नावाच्या आपल्या भक्तावरती त्यांनी कृपा केली. तर नेमका काय किस्सा आहे, नेमकं त्या रामचंद्राच्या बाबतीत आयुष्यात काय घडलं, आपण उद्याच्या चरित्राख्यानात तो भाग पाहू. फारच रसाळ असं ते चरित्र आहे, आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांचं पवित्र नामाचं स्मरण करू आणि थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.